Welcome to part 2 guys. आणि त्याच दिवशी आम्ही पाहिलं आहे छत्रपती शाहू महाराजांचा पॅलेस. ओ my God, हा खूपच छान आहे पाहण्यासाठी. तुम्ही कोल्हापूरला गेलात तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करू शकता. खूपच सुंदर असं बनवलेलं आहे. But the bad thing is की आपण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. इथून एंट्री आणि तुम्हाला आधी तिकीट काढावं लागेल.
हो हो, तिकीट काय दिलंय?
पॅलेस पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो आहे ज्योतिबाच्या मंदिराकडे आणि व्हिडिओ शूट करता आला नाही मला. I am really sorry.
हे बॅग पकड.
आता आम्ही आलो आहोत ज्योतिबाला.
हे घे.
लांब बघतो आम्ही काय कुठं काय.
हो.
पायऱ्या बोलते दिसतात का बोलते.
ओके, तर शाहू महाराजांच्या इथे मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मी काही शूटिंग काढू शकले नाही.
काय माहिती म्हणजे शेवटी तिथं पण लोक एवढी जाते येतात.
बट आता आम्ही आलेलो आहोत दख्खनच्या राजाकडे. <laughs> मला हसवतात. तर आता आम्ही चाललेलो. यार, मी तुमच्यामुळे नाव विसरली.
ज्योतिबाच्या नावानं.
ना सांग मला. दादा, देवांकडे लक्ष ठेव, देव दर्शन कर. सांग मला.
आणि मी एखादा गॉगल
हा नाटक आहे, याच्यावर अजिबात लक्ष देऊ नका. हा हा
हे आमची पप्पा.
हा, 10 वेळा आले.
दुसऱ्या देवाचा कलश बघून म्हणतात इकडे आहे मंदिर. मी तरी म्हणत होतो इकडे आहे मंदिर.
हा, आणि सगळी चुकीच्या ठिकाणी नेतात आम्हाला हे लोक. हे खूप स्ट्रेंज आहे. लाईक आपण युजली देवाकडे जाताना चढतो, बट आता आम्ही सध्या उतरतोय आणि म्हणजे रिटर्न येताना वरतून चढणार. ते जॉईन करा ना.
दर्शन लागतं गुलाल घेऊन जाऊ दर्शनला. ज्योतिबाशी गुलाल खोबरे दर्शन लागतं दादा, एवढे लांबून आलाय, दर्शनाला घेऊन जाऊ गुलाल.
खूपच सुंदर आहे, पूर्ण गुलालाने भरलेलं आहे मंदिर. असं नाही बोलायचं, इव वगैरे नाही कर.
हा बाई दुखले. असे कसे वाटले?
काकीच्या बघ लय परफेक्ट लागलाय मग. काकीच्या बघ सत्ता लावला भारी.
येस, आमचं आता दर्शन झालंय, खूप चांगलं झालंय. आई, सर्वांचे चेहरे.
शटिंग लावली ती शटिंग लावली.
ओके गाईस, आमचं ज्योतिबाचं दर्शन ऑलमोस्ट झालेलंच आहे आणि आता आम्ही निघालोय. अजून काय ठरलेलं नाहीये. खूप ऊन आहे. 4 वाजता आमचं दर्शन झालंय. बघू.
तर लिटरली आम्ही ऑन the spot decide केलं की आम्ही आता गणपतीपुळ्याला जाऊया. तर हा आंबा घाट आहे जो गणपतीपुळ्याकडे जाण्याचा रस्ता आहे. तर या खूपच छान सनसेट असा होता आणि पप्पा आमचे इथे मस्त माकडांना खाऊ घालत होते <laughs> आणि त्याची मजा घेत होतो. खूपच सुंदर असा व्ह्यू तुम्हाला इथून दिसेल. फायनली कुठे आलोय आपण?
गणपतीपुळे.
गणपतीपुळेच ना? पुळे. पुळे, बरोबर बोलली. हॅलो गाईस, तर 5 तासानंतर आम्ही लिटरली 150 किलोमीटर आलो आहे जस्ट, कारण की रस्ता खरंच खूप घाण होता. आणि आता आम्ही गणपतीपुळ्याला आहोत अँड आज इथे स्टे आहे आणि उद्या आम्ही गणपतीचं दर्शन घेऊ आणि मग त्यानंतर आम्ही आमच्या घरी जाऊ. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आणि आज आता आम्ही चाललेलो गणपतीपुळे.
धरा धरा नाही अरे तिथं पण लय डोळे असं जायला पाहिजे गेल्यावर.
खूप दिवसापासून मला यायचं होतं इथे.
हा.
मम्मी, तू पण घेते का?
चाल, अरे पण ते बोलतच नाही. आम्ही सकाळी लवकर गेल्यामुळे तिथे अजिबात जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे आमचं दर्शनही खरंच खूप छान झालं आहे. आणि मला तर काहीच आयडिया नाही आहे की मोबाईल अलाउड आहे का नाही, पण बघूया, मी घेऊन तर जाते, असेल तर चांगलंच आहे. युजली तर नसतोच, बट इथे तुम्ही अभिषेक पावती घेऊ शकता आणि एखादी डेट देऊन त्या दिवशी अभिषेक करून तो प्रसाद तुमच्या घरी येईल.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. गाईस, एवढ्या सुंदर व्ह्यू मध्ये ओ my God, look at this.
चला फेरी मारून येऊ पहिले. फोटो काढा ना, चला प्रदक्षिणा देवापाशी फोटो काढू चला.
किती छान आहे हे.
चल ना मंदिराच्या समोर फोटो काढू.
कोण? आमचं दर्शन खूप छान झालंय, बट आता लाईन खूप जास्त वाढली.
हे काय?
सुरू होत आहे प्रदक्षिणा मार्ग. आई, 1 किलोमीटर राऊंड आहे असं म्हणतात.
हो का?
तू रेडी आहे ना?
मग प्रदक्षिणा घालते ना.
हा प्रदक्षिणाचा मार्ग आहे, जिथे म्हणतात की 1 किलोमीटर हा रस्ता आहे. खूपच सुंदर असा व्ह्यू तुम्हाला दिसेल. ड्रीमी, एवढं सुंदर प्लेस आहे लिटरली.
पावसाळ्यात मस्त ना आंघोळीला पोरं येत असते आंघोळीला. काय बोलते?
ओ my God,
पावसाळ्यात पावसाळ्यात
किती छान आहे बघ ना तो व्ह्यू.
मस्त उड्या मारत असते ह्याच्यावरती.
आवाज बघ कसा येतोय पाण्याचा, खळखळ खळखळ.
हो ना, आला आता. आईला आमच्या फोटो काढायचा खूप शौक आहे, पण आई लाजते. आई किती छान आहे बघ ना. ओ my God, खूपच सुंदर आहे.
आणि छान.
Guys, how can I miss this? Oh my God, this is beautiful.
Mummy चालली.
तुम्हाला नाश्त्यासाठी आहे आणि इथे समुद्राची एंट्री आहे.
चला.
गरम गरम वडापाव खायला.
ये हो गया <laughs> मेरा तो. तू तू है वही सही अपना कहा.
कोमल वहिनी, चप्पल काढून बघ किती गरम आहे.
काय आहे ना, माती आहे ना.
हा. बर.
हा, मला हे कन्फ्युज झालंय की मी ड्रेसवर कसं काय एन्जॉय करू. भिजणार आहे आता सर्व. But how can someone miss this view and this? खूप छान आहे गणपतीपुळे. काय,
ये तुम्ही दोघी बसा.
कोणाच्या गाडीवर बसणार पण?
हे चालू ना मान्यवर गाडी
मग मी तुझ्या मागे बसू?
पाण्यामध्ये. तुला कशी भात माहिती आहे?
ए, तुझ्या मागे बसू का मी? मला कोणच का नाही घेत? गाय याच्यामध्ये चाललेत, बाईक वर चाललेत.
गाडी ती समुद्रात जाते.
हा, ए आम्हाला पण घेऊन जा ना.
चल, तुमचा पण फोटो काढल, आम्हाला नेत नाही.
चायनार दोघं जण आहे, घेऊन जा ना आम्हाला पण. वाव, वेव्स किती छान आहे. कोणत्या? आता आम्ही होडीत चाललोय सर्वजण. हेच प्रॉब्लेम. So uncomfortable.
गळलात पाय टाकला की पटकन धरायचा आहे.
लाट आला.
आहा,
बसून इथंच, मी बसून इथंच.
पुढे बसा, पुढे बसा.
घाबरले. काय नाही, काय नाही, आता चालू झाली. अगं आली ना की फक्त हे होतं. ये हाय आई. हा शिरा. हा.
स्कुबा डायव्हिंगला मी 12 फूट वर गेलते.
हा.
म्हणजे पुढे तर किती असेल?
100 फूट.
पुढे तर खूप.
पुढे जास्त वाढत जात.
कुठपर्यंत आहे समुद्र?
वा, काय प्रश्न आहे.
म्हणजे ह्याच्यासारखं नाही ना, अलिबाग हे ते सिंधुदुर्गच्या तिकडं कसं तोच आहे.
तोच आहे हा, समुद्र बोलल्यावर काय?
नाही नाही ना, तसं हे म्हणजे
तसं नाही. हे समुद्रच आहे.
डायरेक्ट डायरेक्ट.
इकडे या गुजरात खाडी, पाकिस्तान बॉर्डर.
हा ना. हो, किती इथून किती दिवस लागतात?
इकडे समोर.
असं इकडनं नाही.
<laughs> पप्पांचं इथे मोये मोये झाले. पप्पांना बसताच येत नव्हतं घोड्यावर आणि चालवता येत नव्हतं. फायनली उतरा ना आता, उतरा. नाही येत तुम्हाला.
नाही नाही, ते पॅन्टीमुळे मला गचगच वाटतं.
काला खट्टा.
बोलत जामुन नाही ना मग.
तुला घे थोडस.
उष्ट झाला माझा.
या आणि आता जेवायला आलोय आम्ही आई एकविरा हॉटेल. ओके गाईज, तर आत्ताच आम्ही घरी आलोय आणि जस्ट फ्रेश झाली मी आणि लिटरली खूप दमलेलो आहे सर्वजण. Okay, bye.